आली का नाही सगळ्यांच्या पुढं? बघा बरं, लेकरू किती कामाचं हाय. हाय का नाही कामाचं? हाय का नाही? मग
हाय हाय, कामाचं लेकरू.
किती मागं ठेवलं होतं मला ह्यांना. त्यांना वाटलं हिला काय कामाची हाय वय ही. ही बसन का पाहणी तर हिडिओ धरत, हिडिओच्या नादात किती कना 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 आले पुढं. उलट ह्यांना मागं टाकलं म्या. हा का मालकीन तर, हा बघा मालकीन तर पाक बुडातच हाय. आणि तुम्ही जरा गावात तिकडं टाका की, काय माझ्या मागलं गावात झाकून ठेवताय? घरी न्यायचंय काय गावात?
कोण मी का?
हा, उद्याच्याला आपला भाजी करून आणा धनुऱ्याची.
धनुऱ्याची?
हा.
काय असं धनुऱ्याची भाजी असती होय ग?
होय.
हा?
ती मोर हेडीव काढते माग मला खुरपाय लावती.
कुठं?
आणि म्हणतीय, मला अजून माग राहिली मालकीन.
तुमचं गा
बघा कसं आहे.
बया लेकराला नाव ठेवू नका.
असं काय बाया लेकराला मग काय तर.
कुठून बाया एक तरी
आणि मोहर आलाय लेकरू, कशाला आलाय मोहर गावात? काय तनावर मातीन मोरी मी जाती.
आता काय करावं?
हा
लय डायला खाऊ हलायला लागल्यात बया लेकरावर.
तणावर माती केली काय?
नाही, सगळ्या गावात सुद्धा येचलंय मी. ह्या टाकतात माझ्या अंगावर गवत.
तुझ्या माग टाकते त्या काय?
म्हणून माझं गावात बुजतंय.
हा ग.
आता जाते की त्यांच्या पुढं.
होय.
हा.
जा बाय आमच्या पुढं आता.
ए पोरे, अगं अगं, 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 ती दोरी ओढायला लागली.
मम्मी म्हणते त्या तणावर मातीन मोहर मी जाते. बघ बाया, तुलाच म्हणले आम्हाला काय.
मग काय आता लेकरू म्हणताय तसं, मग काय तर म्हणायला नको लेकराला बी.
जुल्फे मेरी बिखरा दे.
खवळायला नको लेकराला. ए चांगलं गाणं टाक मग.
कसलं गाणं टाकू चांगलं?
ए तसलं नको ग, चांगलं गाणं टाक शेतकऱ्यावर.
बर.
शेतकऱ्या.
शेतामध्ये माझी कोप, तिला बोरट्याची झाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप.
हम्म.
लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काळी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडी तो लाकड, माय पेटवती चुला.
ए तू बी
पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हाप हाप. कळलं का?
आम्ही कष्टाचच खातो बाई बाई गे.
कळलं ना?
हा छान छान.
टाळ्या तर वाजवा की जरा. टाळ्या वाजवा की.
टाळ्या वाजवा की.
वाजवल्या वाजवल्या वाजव.
चल चिंगले.
चिंगळी पण वाजवते.
चिंगड्या टाळ्या वाजवा.
नाही.
अजून एखादं शेतकऱ्याचं चांगलं गाणं असलं तर सांगा, तुम्हाला माझ्या ब्युटिफुल आवाजामध्ये तुम्हाला गाणं गाऊन दाखवते. ह्यांचं बी मनोरंजन करते. नाहीतर काय नाही सुकून बसल्या होत्या बघा. मी आल्या की लागल्या हसायला.
चल देते तुला चल खायला.
तुम्ही सांगा, इशीत काम केलेलं चांगलं का रानात काम केलेलं चांगलं?
रानात केलेलं चांगलं.
हा ना, ऊन बी लागतंय, कवळ्या उन्हाला सकाळ सकाळ काम होतं, संध्याकाळ जशी होईन तेव्हा फ्रेश वाटतं, घरी जायची गडबड होत नाही, काय नाही.
काय
दुपारचं तेवढं उन्हात तानाचं जरा हे होतं बरं का, मग शांत वातावरण होतं.
पण आता थंडीचे दिवस आहेत, उन्हाचं कुठं आहे?
हा, आणि हिवाळ्यामध्ये थंड पण वाजत नाही. तर चला आता मला पुढं जायचंय.
आम्हाला थंडी असली, उन्हाळा असला, काय जरी असलं तरी आम्हाला शेतीत काम करावंच लागतंय. ऊन म्हणून जमत नाही, थंड म्हणून जमत नाही.
होय बाया, पाणी सुद्धा मालकीने आणलं नाही ग प्यायला.
अगं पी पाणी आणलंय की इथं ठुली कळशी आणू का इथंच?
कुठं?
जा जा तुझ मला पायाने चालायचं.
मी जाऊन पिऊन येते. बर बघा, व लगे बारका लेकरू आहे म्हणून लगे बारक्या लेकराला लावलं व पाण्याला. तर मी पहिल्यांदाच रानात कामाला आली ना. कळशी कुठं येतं नाही, तांब्या आहे भरलेला.
वारिंग्याला ह्या फ्राक फ्राक तिकडे ये.
आणि तांब्या कुणाचा आहे?
हा तेच आहे की मग आणू.
मग त्याच्यावर भाकर बी आहे की.
हा एक इथं आहे तांब्या आहे ते आहे घे का.
हो का, तुम्हाला दाखवते इथं काय ठेवलंय. हा बघा रानात, हा बघा भाकर ठेवली झाकून आणि मीठ मीठ आणि भाकर कोण तर खात होतं वाटतं इथं. आणि हो का पाणी बी. होय, मीठ असं का भाकर कोण खात होतं एवढं काळजीनं? काय बाई, मला सांगितलं असतं तर मी मटण आणलं असतं, चुनचुन आणलं असतं.
ये घेऊन आता उद्याच्याला लय मोठं.
मोबाईल कोणाचा तरी सापडला बरं का मला. हो का इथं ठेवते.
उद्याच्याला घेऊन या.
चुनचुना आवडतं का?
होय मटण मटण आण.
मटणच होय डायरेक्ट.
होय
आता सकाळ सकाळ कोण आणून द्यायचं मटण बाई?
तूच आणायचं.
जया काकूचं बोकड, जया काकूचं बोकड चोरायला लागतंय का की मला?
हाव
जया काकूचं बोकड चोरू का?
चोर आहे बाई.
रात्रीतच त्याचं काम करते
चोर की मग.
आपल्याला कशा करतील जया काकू?
आणि म्हणायचं आम्हाला काय माहिती बाया, म्हणायचं आम्ही येतोय तर का इकडं चोरून जायचं वेगळं ना माझ्यावर यायचं बाया नाव.
काय म्हणायचं रस प्यायला ये म्हणलं माय, पाणी प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला तुम्हाला आणायचं का पाणी कुणाला?
मी म्हणलं मला येतच नाही, नाहीतर मी लय
काय तुम्हाला आणायचं का कुणाला पाणी का कळशी आणू पुढं?
आणि कळशी इथं ठेवू कुठं.
माझं तर दिवसभर काम चालू असतं.
आज मला बरं वाटलं बाया गे जरा.
आता हे तेवढं बांधायचं, ते तेवढं बांधायचं, ह्याला पाणी पाजायचं, त्याला पाणी पाजायचं, आणायचं. किती काम आहे महा.
हे तर काय सावली नाही बघा, आता ठेवलंय उन्हातच.
अगं हे तिथं आणते बाया, इकडं आण. कळशी मोबाईल आणलास का माझा?
नाही, तिथंच आहे. आणू का?
आण इथं कळशी पशी ठेव. इथं आहे जरा सावली.
मी खाल्लं वसा वसा सकाळी. सोन्याने केली ती पालकाची भाजी. मग तिकडं गुडीकडे गेली. गुडी मला म्हणली तिकडं मम्मी गेली खुरपायला म्हणली.
आवा तिखट काय नव्हती, पुन्हा टाकले आका त्याच्यात चटणी.
जाऊ का म्हणलं तिकडं. धरा.
मग दीदी म्हणली काहीच नाही तिखट मम्मी, टाक बाया म्हटलं मिरच्या. मला तर उपास होता आणि मी तिकडं जेवण आली होती.
आम्ही तीच खाल्ली रात्री.
आणि होती हो का मी भाकरीत घातली हे का नाही.
पाणी पिऊस तर बाया ग, ह्या पिक्चर मधल्या हिरोवांचं, त्या डाकूंचं आणि रानातल्या बायांचं काय सुद्धा खरं नाही.
हा
हा बघा, पाणी पिया काय गेले तर बाया सरा सरा पुढे गेल्या. आणि पिक्चर बघायला जर बसली का नाही, 2 मिनिटं पाणी प्यायला जरी गेली तर तर डाकू त्या हिरोनीला घेऊन पळून जातो. या माझ्या तर नशिबात कधीच खरं खरं बघायला भेटत नाही.
त्याला म्हणा मी पाणी प्यायला लागली पुन्हा नेणे.
तवरच डाकू हिरोनीला पळवून नेतो या. आता तिथं पाणी प्याय गेले तर बाया पराभरा पुढे गेल्या, कसं काय करावं?
तसंच करायचं, काय करायचं.
तर चला आता घेते तेवढं खुरपून.
पाणी पिऊ दे आम्हाला.
आणि कारण अजून लय लांब पात राहिलेली आहे, एवढ्या लांब पात आणलेली आहे.
मालकीनं खवळलं आपल्याला.
आणि नेमकं मालकीन खवळण बघा, मालकीन बघलत आहे म्हणून तर बरं आहे जरा.
मग काय तर मालकीन म्हणाला आता काय बस आली ती.
नाही मालकीन म्हणत, मालकीनीला माहित आहे की ही काय आज पहिल्यांदा आली का तवा खुरपायला तरी हिडीव तरी पहिल्यांदाच बनवती होय तवा. तर चला घेते खुरपून, नाही तर मालकीन मला खवळण.